Start start start. नमस्कार मित्रांनो, जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर या न्यूज पोर्टलच्या माध्यमातून मुरुम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या भागातील अतिक्रमणावर नगर परिषदेने हातोडा चालवला असून आपण हा जो भाग पाहत आहोत बसस्थानक परिसर, या परिसरातील जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण नगर परिषदेच्या वतीनं काढण्यात येत आहे. यात प्रामुख्याने जर सांगायचं झाल्यास नगर परिषदेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या वतीने इथे अतिक्रमण काढण्यात येत आहे. एवढीच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की या ठिकाणी असलेले सर्वच दुकानदार यांना सांगितलेलं आहे. आपण हा भाग जो पाहत आहोत हा बसस्थानक परिसरातील बस बाहेर येणारा हा भाग आहे. या ठिकाणी पेपरचा स्टॉल होता, हे आपण पाहत आहोत. हा पेपरचा स्टॉलच्या टपऱ्या सुद्धा इथल्या काढण्यात आलेल्या आहेत. बाकीच्यांना सुद्धा नगर परिषद प्रशासनाने सूचना दिल्या आहेत की आपण अतिक्रमणमध्ये आहात, त्यामुळे आपण ही कामे तात्काळ आपण इथली दुकाने हटवावीत. या ठिकाणी फळवाल्यांची दुकाने होते, त्यांना सुद्धा सूचना दिल्यानंतर फळवाल्यांनी ही दुकाने काढण्यास सुरुवात केलेली आहे. नगर परिषदेचे विविध अधिकारी या ठिकाणी आपण पाहत आहोत, सर्वच या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांना सूचना देण्यात आल्या असल्याने सर्वांनीच नगर परिषदेच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज चौक व बसस्थानक परिसरातील हे अतिक्रमण काढण्यात येत आहेत. यातील आपण हा जो भाग पाहतोय हा छत्रपती शिवाजी महाराज चौक हा भाग या ठिकाणी आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील हा खाली शहराकडे जाणारा हा मार्ग आहे, तर इकडे हा अक्कलकोट रोडकडे जाणारा परिसर आहे. या ठिकाणी वारंवार सातत्याने अपघात होत होते. स्थानिक नागरिकांनी देखील याबाबत अनेकदा नगर परिषद प्रशासनाकडे अतिक्रमणावर कारवाई करण्याचे सांगितले होते. त्याच पार्श्वभूमीवर नगर परिषदेने सुद्धा मनावर घेतल्यावर काहीही होऊ शकतं ते या ठिकाणी आपण पाहत आहोत.
हा शहरात येणारा मुख्य मार्ग आणि या ठिकाणी फुलांचं दुकान होते ते काढलेले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दुकानदार आपले सर्वच प्रकारचे दुकान काढत आहेत, हे आपण पाहत आहोत. या ठिकाणी फळवाल्यांचे दुकान होते ते देखील आपल्याला पाहायला मिळत आहे, ते देखील काढण्यात आलेले आहेत. बागवान यांच्या फळांचे दुकान काढल्यानंतर त्यांना देखील हसू येत आहे. या ठिकाणी असलेलं सर्वच प्रकारचं अतिक्रमण नगर परिषद प्रशासनाने यापूर्वीच ही कारवाई करावी अशी स्थानिक नागरिकांची मोठ्या प्रमाणात मागणी होती. या ठिकाणी असलेले हे अतिक्रमण काढल्यानंतर हा रस्ता मोकळा झाला आहे आणि या ठिकाणी हे अतिक्रमण काढल्याचा दुसरा फायदा आहे की शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकने मोकळा श्वास घेतला आहे असे नागरिकांचं सांगणं येत आहे. हे बसस्थानक परिसर, बसस्थानक परिसरातील सर्वच प्रकारचं रस्त्याच्या बाजूला असलेलं अतिक्रमण तातडीनं हटवण्यात येत आहे. नगर परिषद प्रशासनाचे सर्वच अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या माध्यमातून हे काढण्यात येत आहे. या ठिकाणी परिषदेचे सर्वच अधिकारी, आजी माजी नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच शहरातील विविध सामाजिक संघटनेचे, राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी देखील आपल्यास पाहायला मिळत आहेत. मुरुमकर नागरिकांनो, आपण आपली प्रतिक्रिया या ठिकाणी नोंदवावी की अतिक्रमण काढल्यामुळे शहरात काय बदल होऊ शकतो का? अतिक्रमण काढणं योग्य आहे का? अतिक्रमण काढल्याने शहर सुंदर स्वच्छ दिसेल का? रहदारी कमी झाल्यामुळे अडचणी कमी होतील का? या ठिकाणी सर्वच प्रकारचं अतिक्रमण हटवण्यात येत आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराज चौक बसस्थानक परिसरातील बसस्थानकामध्ये जाणारा हा पहिला इन रस्ता आहे, आत जाण्यासाठीचा जो रस्ता आहे तो पाहत आहोत. त्याच्या बाजूला असलेले पिचे बिल्डिंगच्या जवळपास मानेंचे कॉम्प्लेक्सच्या जवळील सर्वच प्रकारचं अतिक्रमण नगरपालिकेने काढले असल्याने रस्ता मोठा दिसत आहे, त्याचबरोबर परिसर देखील मोठा दिसत आहे.
आता हे जे आपण पाहत आहोत या ठिकाणी परिषदेच्या नगरपालिकेने JCB बोलवण्यात आले आहे. जे दुकानदार अतिक्रमण केलेल्या दुकानदारांनी समजा जर दुकाने काढली नाहीत तर त्याच्यावरती JCB चालवून ही कारवाई करणार असल्याचे प्रशासनाकडून समजण्यात येत आहे. या ठिकाणी आपण हे सर्व पाहत आहात. अत्यंत चांगली गोष्ट आहे. मुरुम शहरातील सर्वच नागरिकांना सर्वात फास्ट, सर्वात जलद शहरातील घडामोडी दाखवण्याचा आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलचा सातत्याने प्रयत्न असतो. त्याच पार्श्वभूमीवर नगर परिषदेच्या कारवाईचं त्या ठिकाणी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलच्या वतीने त्या ठिकाणी ही कारवाई पाहत आहात. या ठिकाणी शटर काढणारे सर्वच प्रकारचे वेल्डर, दुकानदार हे या ठिकाणी उपस्थित आहेत. नगर परिषदेचे कर्मचारी या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूयात. त्यांना विचारणार आहोत की आपण या कारवाई मागचे कारण काय आहे. इतके दिवस आपण कारवाई केली नव्हती आणि आता कारवाई का करत आहात हे आपण या ठिकाणी विचारणार आहोत. सर, या ठिकाणी नगर परिषदेचे OS या ठिकाणी अमृतराव सर आहेत, तर त्यांना आपण विचारणार आहोत की असे अचानक नगरपालिकेच्या वतीने अतिक्रमणावर कारवाई करण्यात येण्यामागचं कारण काय?
हां, आणि अचानक नाही, अचानक केलेली नाही कारवाई. 8 दिवस झाले आमचे कर्मचारी, अतिक्रमण विभाग प्रमुख व काही कर्मचारी त्यांना वारंवार सूचना दिलेल्या आहेत. वारंवार सूचना देऊन सुद्धा त्यांनी आतापर्यंत अतिक्रमण काय कुठल्याही प्रकारचं काढलेलं नसल्यामुळं आम्ही आज त्यांना अतिक्रमण इंटिमेशन देऊनच काढलेलं आहे.
आता हे अतिक्रमण काढल्यानंतर या ठिकाणी आपण काय करणार आहात?
अतिक्रमण काढल्यानंतर पेवर ब्लॉक, परत नंतर नालीचे काम सुरू करणार येणार आहे.
धन्यवाद सर. नगर परिषदेचे OS Amritrao सरांचं म्हणणं आहे की या ठिकाणी हे अतिक्रमण काढल्यानंतर या ठिकाणी हे रस्त्याचं काम होणार आहे, तसेच मोठी गटार शिल्लक राहिलेली आहे, ती गटार तयार करण्यात आलेली नव्हती, त्यामुळं पुन्हा या ठिकाणी गटारीचं काम करण्यात येणार असून पेवर ब्लॉकचं देखील काम करण्यात येणार आहे.
आणि हा परिसर मोकळा होत असल्याने शहरातील नागरिकांना आनंद होत असल्याचे अनेक नागरिकांनी यावेळी आम्ही मुरुमकरशी बोलताना सांगितले आहे. शहरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपण आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलशी संबंधित संपर्कात राहावे, जेणेकरून आपल्याला शहरातील सर्वच प्रकारच्या बातम्या सर्वात जलद, सर्वात फास्ट पाहावयास मिळतील. जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर. धन्यवाद मित्रांनो.